नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, माझं नाव sagar wankhede आहे आणि माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन आणि ITI झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्यासारखं माझं पण स्वप्न होतं की मी पण कुठेतरी नोकरी प्राप्त करावी आणि स्वतःचं आयुष्य सुंदर बनवावं. पण मित्रांनो, छान एज्युकेशन घेऊन सुद्धा मला नोकरी मिळाली नाही. आज मी स्वतःचा बिझनेस करत आहे आणि मी गावोगावी जाऊन survey करत आहे. तर मित्रांनो, नोकरी म्हणजे सक्सेस नाही. कुठेतरी आज आपल्याला मालक बनायचं शिक्षण घ्यावं लागेल, कुठेतरी आपल्याला आपली दिशा चेंज करावी लागेल, तेव्हाच जाऊन आपल्याला सक्सेस मिळेल. तर मित्रांनो, आज मी ढोरवासा या गावामध्ये survey करणार आहे, लोकांना जागरूक करणार आहे आणि लोकांना सांगणार आहे की येणारं जनरेशन हे बिझनेसचं आहे, तुम्ही बिझनेसकडे जागरूक व्हा. धन्यवाद. काका, नक्की सांगा बरं, कोणाचं नाही का भविष्य खराब करू नका. इकडे तिकडे कंपन्यांमध्ये भविष्य खराबच होते, पोरगं नाराज होऊन घरी येते, काही मतलब नाही. आज जर तो स्वतःचा व्यवसाय शिकला तर घरीच बसून काम करू. तर नक्की सांगा.
आम्ही सांगू म्हणा.
ठीक आहे. आणि पहा, तुम्ही काय करता आता काम?
आता खाली
आजी, तर तुम्ही दोघं या ना मग ऑफिसला ताई.
पाहू ना आम्ही.
आजी, कशाला करिअर खराब, पोरं आहे.
हो आहे ना.
मग त्यांच्या तरी भविष्याचा विचार करा कमसे कम. आपण आपल्या जीवनामध्ये काही नाही करू शकलो, पण त्यांच्यासाठी आज तुम्ही हा स्वतःचा व्यवसाय शिका, आत्मनिर्भर बना. नाही तर नाही का याच्या त्याच्या हाताखालीच राहून काम करावं लागेल दादा, समजून घ्या. मित्रांनो, गावात प्रवेश घेतलेला आहोत आणि गावात येतानाच आम्हाला म्हशींचे दर्शन झाले आणि गायींचे दर्शन झालेले आहेत. पहा, हे आमच्या स्वागतासाठी तिघ जण उभे आहेत, किती छान दिसत आहेत. हा, मजा येत आहे ना मित्रांनो? बनून राहा तुम्ही ब्लॉग मध्ये. गावात पहा, गाव पहा, किती म्हणजे नेचर मध्ये वसलेलं आहे. हा, तर वाचता येत असेल ना? इथं लिहिलेलं आहे, अनुभवाची आणि शिक्षणाची अट नाही. ठीक आहे.
पगार गिगार?
आता तो जेव्हा क्वालिफाय होईल, जॉईनिंग होईल त्याचं, तेव्हा त्याची बौद्धिक क्षमता पाहून आम्ही सांगू किती भेटेल, का भेटेल.
याचं का ट्रेनिंग होते ना मग कामावर घ्यायचो का?
हा, कामावर घ्या. हा, ट्रेनिंग घेऊन बिलिंग व्हेरिफिकेशन आणि अकाउंटिंगचं काम होते. कोणी शिकलेल्या बाया असतील, पोरी असतील, पोरं असतील, जे पुण्याला जाते, मुंबईला जाते, इकडे तिकडे भटकतात, मग तिकडून वापिस येतात, त्यांचं आयुष्य बनलं का, भविष्य बनलं का? नाही बनलं. वापिस आले ते, मग कशाला गेले?
आता जास्त लागते नाही राहिली.
आजी, पण मला एक सांगा, आपण तिकडे चाललो त्यांचं भलं करायला, आपलं भलं करायला नाही. आपल्याला आपलं भलं करायचं आहे तर कुठंतरी आपल्याला स्वतःवरती काम करावं लागेल.
का पैसे आणखी काही भरा लागते?
नाही नाही, काय पैसे अडके नाही, फक्त तुम्हाला 199 रुपये लागते. किती? 199 रुपये. तर तुम्ही काम आहे बिलिंग व्हेरिफिकेशनचं आणि अकाउंटिंगचं. आजी, तर तुम्ही या ना तर माझ्या ऑफिसमध्ये घेऊन इकडे तिकडे कंपन्यांमध्ये पाठवणार, कंपनीमध्ये करिअर नाही आहे काका. आपल्या मंजुषा लेआउट जवळ, मंजुषा लेआउटचा बोर्ड होतं. तुम्ही दोघं या, संपूर्ण माहिती भेटेल तिथं, कोणतं काम आहे, कसं काम आहे, सगळं सांगितलं जाईल. आता मी इथं काय सांगू तुम्हाला 2 मिनिटात नाही का? तर या तुम्ही पण शिकलेल्या बाया तर सांगा. ठीक आहे, ठीक आहे. 2-3 नाही का घरी इकडे तिकडे वाटून द्या तुमच्या मित्रांना. ये. हो, तिथं यावं लागेल ऑफिसला.
आम्हाला जमत नाही जमत.
जमते ना आरामात. तुमच्यासारख्या बाया वगैरे असतील तर तुम्ही या घेऊन. हो, तुमचे डॉक्युमेंट्स काही आधार कार्ड, पॅन कार्ड असेल ना, बस ते घेऊन या आणि क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट.
पाहिजे म्हणते ना, नोकरी अशीच लागते का जी? आम्ही एवढा अभ्यास केलो, आता आम्हाला नाही लागली एवढा कॉम्पिटिशन देऊ नये.
पण नेमकं आहे काय इथं?
अरे, इथं काय आहे, तुला शिकायचं आहे, शिक्षण घेऊन पैसा कमवायचा आहे. कुठं दारोदारी जाणार नाही आहे, कोणाला काही भीक मागणार नाही, काही सेलिंग करायचं नाही, काही नाही. शिक्षण घेऊन पैसा कमवायचा आहे. आता 7 दिवस तू देऊ नाही शकला मला, तर मी तुला कसं शिकू?
पण हे कसं काय, म्हणजे शिक्षण घ्यायचं ठीक आहे, पण
हा, शिक्षण घ्यायचं. हा, बिलिंगचं, व्हेरिफिकेशनचं आणि अकाउंटिंगचं असं तीन प्रकारचं तुम्हाला शिक्षण दिलं जाते. मग घरूनच तुम्हाला बिलिंगचा प्रकार दिला जाते. बिलिंग घरूनच करायची, मोबाईलवरून आयडी मिळते, सॉफ्टवेअर मिळते, पोर्टल मिळते, समजलं? युजर नेम मिळते. मग आपल्या आपल्या पोर्टलवरूनच काम करायचं आहे. इकडे तिकडे कशाला भागदौड करायची, याच्या त्याचा नोकर कशाला बनायचं, कंपन्यांमध्ये कशाला फिरायचं? कंपन्यांमध्ये फिरलो मी 4 वर्ष पुण्याला, सगळं फिरफार करून गावात आलो. काऊन? कारण बाबा आपल्या गावात राहून आपल्याला काहीतरी करायचं. आज माझं स्वतःचं ऑफिस आहे. 4 वर्ष मग लाज शरम काढा लागते का आपल्याला काही कमवायचं असेल तर? सुयोग भाऊ, तू नाही का विचार कर ना, एकदा ऑफिसला व्हिजिट कर, मग नाही का तू नाही का निर्णय घे.
हो ना.
आहे की नाही? जोपर्यंत आपण मंदिरात जाऊ नाही तोपर्यंत देव दिसणार आहे का? याला हजार वेळा सांगितलं, ये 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 बापू, आई बाबाला घेऊन एकदा व्हिजिट कर फक्त, मग ठरव तू काय करायचं आहे. का रे बाबा, काऊन हे बोलवत आहे टोनू? ये टोनी, ये ये. इंटरव्ह्यूला घरीच बसून काम आहे, कुठं जायचं नाहीये. कोणाचा नोकर बनण्यापेक्षा आज जर आपण आत्मनिर्भर बनलो तर अजून चांगलं आहे, है की नाही? इकडे लोक आहेत का? उद्योग शिकले तर घरीच तुम्ही बसून करू शकता. कुठं कोणाचे नोकर आहो का आपण आता?
जसं ना, म्हणजे त्याच्यामध्ये कोणते कोणते उद्योग आहे बा?
उद्योग म्हणजे काय नाही, उद्योग म्हणजे तुम्हाला शिकवल्या जाईल बिलिंग कशी करतात. बिलिंग हा उद्योगाचा प्रकार आहे. व्हेरिफिकेशन कसं करतात हा एक उद्योगाचा प्रकार आहे. अकाउंटिंग कशी करतात हा एक उद्योगाचा प्रकार आहे. सेल्स अँड मॅनेजमेंट काय असते हा एक उद्योगाचा प्रकार आहे. तर जर आपण 7 दिवस 7 घंटे प्रशिक्षण घेतलं तर आठव्या दिवशी तुम्ही संपूर्ण काम शिकून घ्याल. समजलं ना? मला सांगा, आज नाही का हा रोड आहे, रोडावरच आपल्याला कुत्रे मांजरं मरून दिसतात, पण रेल्वे स्टेशनवर कधी पाहिलं का तुम्ही त्या रेल्वे रोडावर मरून दिसताना? नाही, कारण रेल्वेचा एक सिस्टीम आहे, रोडाचा सिस्टीम नाही आहे. तर याचा बी एक सिस्टीम आहे. जर तुम्ही याला शिकले तर व्यवस्थित तुम्ही पैसा कमवाल.
माझं शिक्षण 12वी झालं.
12वी झाली. तुझं फायनल? तुझं काही 12वी.
12वी.
आता मला सांगा, आपण नाही का शिक्षण कशासाठी घेतलो? नोकरी मिळवण्यासाठी. नोकरी लागली का?
नाही लागली.
आता आपण अजूनही शिक्षण घेतच आहोत. कशासाठी? नोकरी मिळवण्यासाठी. टायपिंग, MSIT सब केलं. कशासाठी? नोकरी मिळवण्यासाठी. पण नोकरी मिळाली नाही. एवढा संघर्ष करून, एवढे पैसे खर्च करून, एवढा वेळ खर्च करून नोकरी नाही मिळाली. अंततः मला हा वाला व्यवसाय शिकावा लागला. हा एक प्रोफेशनल व्यवसाय आहे. जर तू शिकशील तर तू घरीच बसून पैसे कमवू शकशील, कुठं जायची आवश्यकता नाही. आज आपण कंपन्यांमध्ये पोरी कामाला जातो, कोणाची नियत नजर कशी राहते, का राहते? आज जर आपण आत्मनिर्भर बनलो, घरी राहून बसून पैसा कमवलो तर किती चांगली गोष्ट आहे. आज जमाना किती बदलून गेलेला आहे. इथे नाही का तुम्हाला बिलिंगचं, व्हेरिफिकेशनचं आणि अकाउंटिंगचं काम शिकवलं जाईल 7 दिवस. 7 दिवस 1 घंटा ट्रेनिंग होईल. किती घंटा? 1 घंटा. म्हणजे टोटल किती घंटे झाले? 7 घंटे. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्याचे 7 घंटे मला देणार आहे. मग आठव्या दिवशी तुम्हाला घरूनच करणार आहे. समजलं? खूप छान.
कशात आहे?
बढिया बढिया. म्हणजे कसे जीवन कसं सुरू आहे तुमचं?
शांती.
सुख शांतीचं. मी काय म्हणलं, कामं काय करता?
वावरातले.
वावरातलेच. बरं, दरवर्षी शेती करता का? म्हणजे दरवर्षी मेहनत करायचं आहे आपल्याला, दरवर्षी करायचं आहे मेहनत. पण असं नाही करायचं आहे का बाबा चला बाबा मी 5च वर्ष मेहनत करील, 5च वर्ष शेती करील आणि मग 5 वर्षाच्या नंतर तेच मला शेती उत्पन्न देईल, उत्पादन देईल, असं कोणतं आहे?
असं एकच आहे आंब्याची शेती, पण आपण धानाची शेती करतो दरवर्षी. थोडंसं नाही का आपण मेहनत वाढवली आणि 5च वर्ष आंब्याची शेती केली तर दरवर्षी आपल्याला आंब्याचं उत्पन्न मिळेल का नाही मिळेल? पण आपल्याला नाही का आपण असे नोकर बनून गेलेलो आहो, असा पट्टा बांधून आहे आपल्या गळ्याले. ते कसं आपण बैलाले बांधतो, लहानपणी वासरू मस्त पडते इकडे तिकडं, पण मोठा झाल्यावर पडत काऊन नाही बाबा? कारण त्याची सोच बांधलो ना आपण, त्याच्या सोचले बांधून घेतलो, आता कसा पडणार? तशीच आपली बी सोच नाही का काम करण्यासाठी हे झालेली आहे. हमेशा काम करत राहा, मरते दम तक आणि मग एन्जॉय कधी करायचं? मरसेल बेरोजगार लोक तर ऑफिसला पाठवा इंटरव्ह्यूला या ॲड्रेसवर. ठीक आहे? परमनंट काम आहे, 60 वर्षापर्यंत परमनंट आहे, काही तुम्हाला कोणी काढणार नाही, एक वेळा लागेल. परमनंट काम आहे का बाबा? तू घरीच राहून पैसा कमवू शकते, घरीच राहायचं आहे तुझं, हे बी काम होते शेतीचं आणि हे पण होते, दोन्ही होते. ठीक आहे, एकदा व्हिजिट कर.
ट्रक चालवतो.
ट्रक चालक ड्रायव्हर. अच्छा, तर भाऊ आपल्याकडे काम आहे घरीच बसून. आज तू ड्रायव्हरमध्ये एवढं हार्डवर्क करत आहे, बरोबर की नाही? आज ड्रायव्हरमध्ये फ्युचर आहे का?
नाही का.
सिक्युरिटी आहे कशाची? आज तुझ्यावर एवढे लोक विश्वास ठेवून तू त्यांना लक्ष्यापर्यंत पोहोचवत आहेस, गोलपर्यंत पोहोचवत आहेस, त्यांचा मकसद क्लिअर करत आहेस, पण तुझ्या जीवनातला मकसद कधी तू क्लिअर करवशील?
ड्युटी आहे ना मला.
ड्युटी कोणती?
WCची.
सीट गेली आहे का? जमलं ना. पण तरी तुझे कोणी बेरोजगार पोरं पोरी असेल, महिला असतील, पक्का सांग, भद्रावतीतच ऑफिस आहे, घरीच राहून काम करायचं आहे. 7 दिवस ट्रेनिंग, बिलिंग व्हेरिफिकेशन आणि अकाउंटिंगचं काम आम्ही शिकवू. 8व्या दिवशी तिला सॉफ्टवेअरवर पोर्टल ID देऊ, ते तिथूनच काम करेल. ठीक आहे, हा विषय आहे भाऊचा.
ड्युटी.
हो, ITI. वय काय तुझं? 21. काही काम वगैरे करताय का कुठं?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे. ठीक आहे, तर मला सांग आता तू ड्रायव्हर आहे तर ड्रायव्हरमध्ये फ्युचर आहे?
फ्युचर नाही.
नाही आहे, तर हे तुझ्यासाठी आहे मग. त्याच्यापेक्षा आपल्याकडे परमनंट काम आहे भद्रावतीलेच, बिलिंगचं, व्हेरिफिकेशनचं आणि अकाउंटिंगचं काम आहे.
कोणतं?
जर पोरगी शिकली तर इकडे तिकडे कोणाच्या हाताखाली पाठवण्यापेक्षा घरीच बसून काम करू शकते.
बरोबर.
आहे की नाही? कोणाची नियत कशी ना कोणाची नजर कशी. आज आपल्या पोराले पोरीले वेगळी दिशा द्यायला लागते, पण आपण कोणती दिशा दिलेला आहो? पढो लिखो नोकरी. नोकरी तर काही भेटली नाही.
नाही कसं बोला भाऊ.
ठीक आहे.
पण काही ते डॉक्युमेंट लागते का काही?
डॉक्युमेंट आता मला सांगा, आता ज्या ठिकाणी मी जाईल, दवाखान्यातही जाईल, ऍडमिटही होईल, तर मला आधार कार्ड, पॅन कार्ड मागते का बाबा तुझ्या तुझ्या जीवनाचा तू इन्शुरन्स काढलं का नाही बाबा? आता आपण तिथं जाऊ तर आपल्याला काही ना काही डॉक्युमेंट्स लागेल.
आहे बाबा तेवढे.
आहे ना?
अजून दुसरे काही लागत
नाही नाही नाही, काही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं खातं. किती शिकलेली आहे पोरगी?
हा, आता 13वीला आहे.
हा, जमते ना, जमते. घेऊन या तिला, घेऊन या. मुलं मुली किंवा शिकलेल्या बाया असतील तर घरी राहून काम करू शकतात, कुठेच जायची आवश्यकता नाही. आज आपण एवढी मेहनत करतो, मोलमजुरी करतो आपल्या पोटासाठी, बरोबर की नाही? पण जर आज आपण जर नाही का थोडंसं शिक्षण घेतलं 7 दिवसाचं, तर आपण घरूनच काम करू शकतो, कुठेच जायचं. तर मित्रांनो, आमचा सर्वे संपूर्णपणे झालेला आहे आणि आज आम्ही खूप थकलेलो आहोत. सगळ्यांच्या घरी आम्ही पॉम्पलेट वाटलेलं आहोत, पण तुम्हाला आता पॉम्पलेट द्यायचं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही बेरोजगार असाल आणि कुठे ना कुठे काम शोधत असाल तर माझ्याकडे घर बसल्यास काम आहे, तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. हा माझा पॉम्पलेट आहे, तुम्ही बघू शकता आणि या ॲड्रेसवर तुम्ही इंटरव्ह्यूला येऊ शकता. धन्यवाद.